सर्व माहितीच्या आधारे भारत Pakistan युद्ध शांत झालंय हे आपल्या लक्षात येतंय. या युद्धादरम्यान भारताने पाकचे बरेचसे दहशतवादी ठिकाणेही उडवली आणि त्यानंतर Pakistan कंटिन्यू भारतावर ड्रोन हल्ले करत होतं. हे सर्व झालं, पण या सगळ्यात एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे पाकिस्तानकडे हे सर्व खरेदी करण्याचा पैसा आला कुठून? तर हेच सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री आणि प्रेरणासागर शब्दांचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत. Pakistan अक्षरशः कर्जाच्या दरीत बुडालेला देश. त्याने बऱ्याचशा देशांकडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलंय. त्यामध्ये युरोप, ब्रिटन, कॅनडा यांचा समावेश आहे. यानंतरही एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रोन्स, बॉम्ब, लढाई विमाने खरेदी करण्याचा पैसा यांच्याकडे कुठून येतोय? तर हा सर्व पैसा पाकिस्तानला चीन प्रोव्हाइड करतंय. 70%वरून अधिक जास्त शस्त्रे पाकिस्तानात चीनमधून येत आहेत. चीनने त्यांना फक्त शस्त्रेच नाही तर बाहेरील देशांकडून शस्त्रे घेण्यासाठी पैसेही दिलेत. ते पैसे कमी व्याजदराने आणि जास्त कालावधीसाठी दिलेले आहेत. याचसोबत पाकिस्तानी आर्मी त्यांच्या सरकारवर अवलंबून न राहता त्यांचे बरेचसे प्रकल्प चालू करून त्या अंतर्गत पैसे कमवते आणि तेच पैसे शस्त्रे खरेदी करण्यासाठी किंवा लष्करांच्या कामासाठी वापरतात. IMFने काही दिवसांपूर्वीच पाकिस्तानला कर्ज दिलं होतं, का तर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून. पण दहशतवाद्यांना पोचणाऱ्या पाकिस्तानचा बऱ्यापैकी पैसा हा दहशतवादी कामे करण्यातच खर्च होतोय. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती कधी सुधारेल या प्रश्नावर त्यांच्या मूर्खबुद्धीनेच पूर्णविराम लावलाय.